जय हरी विठ्ठल मंडळी. आज आषाढी एकादशी निमित्त मी ही अशी नेव्ही ब्लू कलरची मोरांचं हे असलेली सेमी पैठणी प्रकारातली साडी नेसलेली आहे. मोरांचा, कमळाचा असा पदर आहे त्याला, पोपट, राघू मोर, कमळ असा पोपट असा पदर आहे आणि नेव्ही ब्लू कलरची गुलाबी काठ असणारी, पिंक, हॉट पिंक काठ असणारी साडी नेसले. आणि हे पहा माझं नथीचं मंगळसूत्र मॅचिंग. हे ही साडी मी ॲमेझॉनहून घेतलेली आहे. ही सेमी प्रकारातली साडी आहे, सेमी सिल्कमधली. आणि त्याच्यावरती ह्या बांगड्या मी कृष्णा पर्ल्समधून करून घेतल्या होत्या. आणि हे मंगळसूत्र मी इथेच करून घेतलेलं आहे. ही नथ आहे, तर ही मला अद्वैतने लग्नात दिलेली होती म्हणून ती नथ आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे गळ्यातलं आहे ना, हे कुठलं बरं, जय जगदंबा पर्ल्सचं आहे हे गळ्यातलं. तर असं सगळं कॉम्बिनेशन केलं होतं, मल्टी कलर आहे, पैठणीवरती पण मल्टी कलर आहे म्हणून. आणि अशी ही डॉलर बुट्टा आहे त्याला आणि सॉफ्ट आहे साडी. मला असं वाटलं होतं बसते की नाही, कारण हे सगळं जर जो असतो ना हा नीट बसत नाही, पण कशी दिसते सांगा बरं. आवडली मला. पदरावरती जरतारीचा मोर नाचरा हवा, आई मला नेसव शालू नवा. <laughs> सगळ्यांना पुन्हा एकदा आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, वामांगी रखुमाई दिसे दिव्य शोभा. पुंडलिका भेटी परब्रह्म आलेगा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा, पावे जीवलगा जय देव जय देव. सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आषाढी एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशी. देवशयनी एकादशी म्हणजे ह्या दिवसापासून म्हणजे आषाढी एकादशीपासून चातुर्मास सुरू होतो. चार महिने चातुर्मासामध्ये बरेच जण कांदे, वांगे, लसूण खात नाहीत, तर असा हा आषाढी एकादशी ही विठ्ठलाच्या कृपेसाठी सगळेजण करतात. महाराष्ट्राचं कुलदैवत, कर्नाटकाचं सुद्धा कुलदैवत विठ्ठल. विठ्ठल म्हणजे विटेवरती जो उभा, विठ्ठल विठ्ठल तसा तो विठ्ठल. आणि पांडुरंग म्हणजे पूर्ण लोण्याने, दुधातुपाने, दुधाने वगैरे दह्याने असा त्याचा अभिषेक होतो आणि मग त्याचा जो कृष्ण सावळा रंग असतो ना, तो असा पांढुरका दिसतो, म्हणून त्याला पांडुरंग असंही म्हणतात. तर आज आम्ही इथे अकोल्यातल्या विठ्ठल मंदिरात गेलो होतो. विठ्ठल मंदिर जे आहे अकोल्यातलं, ते साधारण तीनशे वीस वर्ष जुनं असं मंदिर आहे, ज्याचा आता जीर्णोद्धार झालेला आहे. मी कार्तिकी एकादशीला विठ्ठल मंदिराचा व्हिडिओ केला होता, तो तुम्ही नक्की बघा. आणि सगळ्यांना पुन्हा एकदा आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. जय हरी विठ्ठल. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा हं. आणि ही आहे माझी घरातली विठ्ठलाची मूर्ती, जी मी शेगावहून घेतली आहे.
जय हरी विठ्ठल.
व्हिडिओ चालू आहे का?